मालवणी महोत्सवातून केवळ खाद्यसंस्कृतीच नव्हे तर कोकणातील कला आणि परंपरेलाही बळ मिळत असून या माध्यमातून रोजगाराच्या मोठ्या संधी निर्माण होत आहेत. त्यामुळे कोकणची ही समृद्ध संस्कृती केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित न राहता देशभर पोहोचली पाहिजे, असं प्रतिपादन भाजपचे प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी केले. कोकण ग्रामविकास मंडळाच्या वतीने आणि आयोजक नगरसेवक सीताराम राणे यांच्या पुढाकाराने शिवाजीनगर उन्नती गार्डन मैदानात स्वर्गीय अजित पवार महोत्सव नगरीत आयोजित मालवणी महोत्सवाला भाजपचे प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी काल सायंकाळी भेट दिली. यावेळी उपमहापौर कृष्णा पाटील, आयोजक नगरसेवक सीताराम राणे, भाजपचे जिल्हाध्यक्ष संदीप लेले, गटनेते मुकेश मोकाशी, ज्येष्ठ नगरसेवक नारायण पवार, मनोहर डुंबरे, भरत चव्हाण, विकास पाटील, माजी सरपंच संतोष राणे आदींसह मान्यवरही उपस्थित होते. यावेळी रविंद्र चव्हाण यांनी उपस्थितांना संबोधित केलं. कोकणातील पारंपरिक कोकण खाद्यसंस्कृती, शेती उत्पादनं आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन सीताराम राणे करत असल्याबद्दल त्यांनी कौतुक केलं. गेली 27 वर्ष मालवणी महोत्सव घेणं ही कोकणवासियांसाठी महत्त्वपूर्ण बाब आहे. खाद्यसंस्कृती व कला संस्कृतीसोबतच कोकणातील विविध मसाले, लोणचे, आंबा उत्पादनं, काजू तसंच पारंपरिक पदार्थांची वर्षभराची बेगमी शहरवासियांना अशा महोत्सवातून करता येते. तसंच एक प्रकारे रोजगाराच्या मोठ्या संधी अशा कोकण महोत्सवाच्या माध्यमातून मिळतात. कोकणची ओळख असलेली खाद्यसंस्कृती, लोककला आणि परंपरा अधिक व्यापक स्तरावर पोहोचवण्यासाठी अशा महोत्सवांची व्याप्ती वाढवण्याची गरज असल्याचं अधोरेखित करत कोकणची ही संस्कृती केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राबाहेरही पोहोचली पाहिजे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. यावेळी सीताराम राणे यांनी कोकणातील शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या वस्तू आणि पारंपरिक मालवणी खाद्यपदार्थांची परडी देऊन रविंद्र चव्हाण यांचा सत्कार केला.
हे आपण देखील कोकणातले आहात. काय नेमक्या भावना आहेत, काय प्रतिक्रिया?
कोकण ग्रामविकास मंडळ गेली 27 वर्ष ठाणे जिल्ह्यामध्ये असणारा हा सीताराम राणे यांचा कोकण महोत्सव हा साजरा केला जातो.
मॅडम, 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 पेपर.
खरं तर एवढी वर्ष सातत्याने मालवणी महोत्सव साजरा करणारे मला वाटतं सीताराम राणे हे एकमेव असतील असं मला वाटतं. कोकणातील खाद्य संस्कृती असेल किंवा कला संस्कृती जपण्यासाठी हा उपक्रम सुरू केला. खरं तर कोकणातील असणाऱ्या सर्व व्यापाऱ्यांना सुद्धा एक बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचं काम या मालवणी महोत्सवामध्ये होतं. त्यामुळे एक चांगला असा उपक्रम की जो त्यांनी 27 वर्षा अगोदर सुरू केला आणि त्यामध्ये त्यांचं सातत्य आहे, म्हणून सर्व त्यांच्या सहकाऱ्यांचं पण मनपूर्वक धन्यवाद.